शौर्य रणरागिणी न्यूज नेटवर्कसाठी अहिल्यानगर जिल्हा मुख्य प्रतिनिधी श्री प्रशांत टेके पाटील व उपसंपादक डॉक्टर तानाजी लामखेडे मामा. आत्मा मालिक शिक्षण संस्थेत वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्षपूर्तीचा उत्सव साजरा. सविस्तर वृत्तांत. कोपरगावात आत्मा मालिक शिक्षण संस्थेत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सन अठराशे पंच्याहत्तर साली बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या वंदे मातरम या देशभक्तीपर गीताला स्वातंत्र्य लढ्यात आणि त्यानंतरही अमूल्य स्थान प्राप्त झाले आहे. या गीताने असंख्य स्वातंत्र्य सेनानींना प्रेरणा दिली. या गीतेच्या रचनेला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने संपूर्ण देशभरात सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदे मातरम दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर कोपरगाव तालुक्यातील आत्मा मालिक शैक्षणिक संकुलातही हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी साडेआठ वाजता संकुलातील सभागृहात कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराजांचे शिष्य स्वामी रमेश गिरी महाराज, ओम गुरुकुलांचे जंगली महाराज तसेच संत विवेकानंद महाराज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार महेश सावंत यांनी ठेवले. यावेळी ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, मुख्याधिकारी सुधांशू जगताप, गट शिक्षणाधिकारी जयवंत शेखर, तहसीलदार प्रफुल्ल साळुंके, सहाय्यक आयुक्त कौशल विकास प्रतीक दुरे तसेच समिती सदस्य बीबी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. आत्मा मालिक ट्रस्टचे उपाध्यक्ष बाळासाहेब गोईंवले, विश्वस्त प्रकाश गिरे, संत आशिष महाराज, संत राजेंद्र महाराज, विविध शैक्षणिक संस्थांचे प्रतिनिधी व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक निरंजन डांगे यांनी केले, तर प्रास्ताविक वैशाली कुरनुगी यांनी सादर केले. वंदे मातरम गीताचा ऐतिहासिक सांस्कृतिक प्रवास या विषयावर तहसीलदार महेश सावंत यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जंगली महाराज ट्रस्ट कोकमगावचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, प्राचार्य हेमंत काळे, सुधाकर कोंडे, साईनाथ कोळे, प्रशांत पाटे तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी अहिल्यानगर जिल्हा मुख्य प्रतिनिधी श्री प्रशांत टेके पाटील व उपसंपादक डॉक्टर तानाजी लामखेडे मामा.